अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसच्या रात्री कोल्हापूरच्या नांदणी गावातील जैन मठातून तेहतीस वर्षाची महादेवी हत्तीनी गुजरातच्या अंबानींच्या वनतारामध्ये हलवण्यात आली. हे ऐकताच संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. गेल्या तेहतीस वर्षापासून मठात राहणारी ही हत्ती फक्त धार्मिक कार्यक्रमाचा भाग नव्हती, तर गावकऱ्यांच्या भावना आणि श्रद्धेचा केंद्रबिंदू होती. महादेवी हत्तीनीची कहाणी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी गावातील जैन मठ स्वस्त श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान हा तेराशे वर्षाचा इतिहास लाभलेला पवित्र मठ आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली फक्त सहा वर्षाची असताना माधुरी नावाची हत्तीण या मठात आली आणि नंतर महादेवी म्हणून ओळख मिळाली. ती मठातील सर्व धार्मिक कार्यक्रमांची मुख्य आकर्षण होती आणि सातशेपेक्षा जास्त गावातील लोकांशी तिचा भावनिक संबंध जुळला होता. दोन हजार अठरामध्ये महादेवीची काळजी घेणारे माहूत नागप्पा आजारी पडले. त्यामुळे तिच्या देखरेखीसाठी नवीन प्रशिक्षित माहूत मिळेपर्यंत तिला गडचिरोली हत्ती केंद्रात ठेवण्याची योजना आखली गेली. दरम्यान दोन हजार एकोणीसमध्ये प्राणी संरक्षणासाठी काम करणारी संस्था म्हणजेच PETA पुढे आली. त्यांनी महादेवीची योग्य देखभाल होत नसल्याचा आरोप करत तक्रार नोंदवली. ही तक्रार थेट दिल्लीच्या उच्च अधिकारी समितीकडे गेली आणि प्रकरण न्यायालयापर्यंत पोहोचलं. दोन हजार तेवीसमध्ये अधिकाऱ्यांच्या टीमने मठाची तपासणी केली. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये महादेवीला हलवण्याचा आदेश दिला. मठाने मुंबई हायकोर्टात स्टे आणला, पण सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हायकोर्टाने आदेश कायम ठेवला. मठाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, पण अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिथूनही निराशा मिळाली आणि महादेवीला गुजरातच्या अंबानींच्या वनतारामध्ये नेण्यात आलं. या निर्णयानंतर कोल्हापुरात संताप उसळला. या निर्णयानंतर कोल्हापुरात संताप उसळला. लोक म्हणतायत, महाराष्ट्रातून कारखाने, रोजगार, कंपन्या गुजरातला गेल्या, आता आमचे प्राणी नेताय का? स्थानिकांनी अंबानींच्या प्रोडक्ट्सवर बहिष्कार टाकला आहे. सोशल मीडियावर हॅशटॅग रिटर्न महादेवी ट्रेंड करत आहे. काहींनी तर जिओच्या कस्टमर केअरला फोन करून म्हटलं, आमची महादेवी परत द्या. माजी खासदार राजू शेट्टी यांनी प्रकरणात गंभीर आरोप केले. त्यांच्या मते PETA ही संस्था अंबानीसाठीच काम करते. दोन हजार वीसमध्ये पेटाच्या खुशबू गुप्ता यांनी त्यांची भेट घेऊन नांदणी मठातून महादेवीला वनतारात पाठवण्याची विनंती केली होती. यासाठी दोन कोटी रुपयांची देणगी मठाला देण्याचा प्रस्तावही होता. शेट्टींनी हा प्रस्ताव नाकारला आणि आता हे संपूर्ण प्रकरण बाहेर आलं आहे. शेट्टींनी सोशल मीडियावर काही फोटो शेअर केले आहेत, ज्यात वनतारातील हत्ती देखील साखळदंडाने बांधले दिसतात. मग मठातील हत्तीवर हेलसांडीचा आरोप का? तसंच अंबानींच्या लग्नात हत्ती वापरले गेले, मग हे रेस्क्यू हत्तीचं काय झालं, असा प्रश्न ते विचारतात. त्यांनी इवांका ट्रम्पसोबतचा हत्तीचा फोटो दाखवून थेट लिहिलं, PETA हॅग अंबानी हॅग महादेवी. सध्या महाराष्ट्रभर या प्रकरणावर चर्चा रंगली आहे. लोकांच्या भावना दुखावल्या गेल्यात आणि पेटावर संशय घेतला जात आहे.
तुम्हाला काय वाटतं? महादेवी हत्तीणीला वनतारात नेणं योग्य होतं का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करून चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.